लातूरचे पालकमंत्री girish mahajan हे लातूरला येत नाही. जिल्हा वार्षिक आराखड्याच्या बैठकाही ते ऑनलाईन घेतात. जिल्हा नियोजन समितीवर भाजप कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या झाल्या नाहीत, अशा अनेक तक्रारी भाजप कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वीच्या बैठकीत केल्या. या बैठकीला प्रमुख म्हणून pankaja munde यांची उपस्थिती होती. निवडणुकीला 2 महिने राहिलेले असताना भाजप कार्यकर्त्यांची अशी अवस्था आहे. महायुतीमध्ये 2 मतदारसंघ राष्ट्रवादीला आणि लातूर ग्रामीण मतदारसंघ शिंदे यांच्या शिवसेनेला सुटणार असेल तर भाजप कार्यकर्त्यांनी काय करावे, असा प्रश्न pankaja munde यांच्यासमोर उपस्थित करण्यात आला. विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये होणाऱ्या जागावाटपावरून लातूरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमधील मोठी अस्वस्थता आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अहमदपूर, उदगीर या मतदारसंघात भाजपला फटका बसला. हे दोन्ही मतदारसंघ राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे जाणार असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. भाजपची वरिष्ठ मंडळी लातूर जिल्ह्याबद्दल गांभीर्याने लक्ष देत नाही. वर्षानुवर्षे गोपीनाथ मुंडे यांच्या कारकिर्दीपासून विलासराव देशमुख यांच्या सोयीचे राजकारण भाजपचे नेते मंडळी करत आली. त्याच पद्धतीने सध्याची सत्तेतील मंडळीही देशमुख यांच्या सोयीचे राजकारण करत असल्याची खंत लातूरमधील कार्यकर्ते व्यक्त करतात.